अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी सासरा rajendra hagwane आणि दीर सुशील हगवणेला कोर्टात हजर केलंय. अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. या दोघांनाही सकाळी 4च्या सुमारास बेड्या ठोकण्यात आल्यात आणि त्यानंतर आता त्यांना कोर्टात हजर केलं गेलेलं आहे. ही दृश्य आपण Saam TV पाहतोय. सकाळी पोलिसांनी दोघांना अटक केली होती. पिंपरी चिंचवड पोलीस या दोघांची 7 दिवसांपेक्षा जास्त पोलीस कोठडी मागण्याची ही शक्यता आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य Saam TV तुम्ही सध्या पाहताय. वैष्णवीचा सासरा आणि तिचा मोठा दीर जे दोघं फरार झाले होते त्या दोघांना अखेर कोर्टात हजर केलं गेलेलं आहे. याआधी वैष्णवी हगवणे यांचे पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे या दोघांनाही अटक करण्यात आली होती. 26 मे पर्यंत यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
पुणे कोर्टात हजर केलेला आहे आणि या ठिकाणी भाजप पदाधिकारी महिलांनी टोमॅटो फेकलेले आहेत. आपण जर पाहिलं तर rajendra hagwane याला कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. बावधान पोलिसांनी अटक केलेली आहे. आपल्याबरोबर भाजपचे पदाधिकारी आहेत. तुम्ही टोमॅटो फेकले,
हो, कारण त्याने केलेलं कृत्य आहे टोमॅटो फेकण्याच्या पेक्षा भयंकर वाईट आहे, पण आमचा राग व्यक्त करण्यासाठी आम्ही हे केलेलं आहे.
हे आंदोलन केलं बरोबर आहे. तो टोमॅटो फेकू, दगड फेकायच्या लायकीचा आहे तो माणूस, म्हणून आम्ही हे आंदोलन केलेले. लाज वाटायला पाहिजे, त्यांनी महिलावर एवढा अत्याचार केलेला आहे.
चार माणसं ऐकत असशील तर ऐक, तुला शिक्षा होणार,
तुला फाशीच होणार,
तुझ्या अख्ख्या कुटुंबाला फाशी होणार, वैष्णवीला न्याय मिळणार. फाशी फाशी फाशी.
नराधमाला फाशी म्हणजे फाशीच व्हायला पाहिजे.
आपण जर बघितलं तर भाजप महिला पदाधिकारी आक्रमक झालेले आहेत आणि हा जो पिंजरा आहे दंगल नियंत्रण पथक याच गाडीमध्ये या दोन आरोपींना आणण्यात आलेला आहे. मोठा बंदोबस्त कोर्टाच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतोय. कोर्टाच्या बाहेर पोलीस बंदोबस्त आहे आणि या पिंजऱ्यामधून या दोनही आरोपींना आतमध्ये आता आणण्यात येणार आहे आणि काही वेळामध्ये कोर्टासमोर rajendra hagwane आणि सुशील हगवणेला हजर केलं जाणार आहे. त्यामुळे आता पोलीस कोठडी किती दिवसाची मागितली जाते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. rajendra hagwane त्याचबरोबर sushil hagwane या दोघांना आज बावधान पोलिसांनी अटक केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणावरती पोलीस जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आल्यानंतर टोमॅटो यांच्यावरती फेकण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर आता कोर्टासमोर हजर केल्यानंतर कोर्ट किती दिवसाची पोलीस कोठडी देत आहे ते पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन सुमित भोसलेचा सागरवाड, Saam TV, Pune.
तर पुणे कोर्टाच्या बाहेरचे संपूर्ण दृश्य आपण पाहतोय. सध्या लाईव्ह कोर्टाबाहेरचे आपण दृश्य पाहतोय. आरोपी हगवणेला, rajendra hagwane आणि वैष्णवीचा मोठा दीर या दोघांनाही सुशील हगवणेला सुद्धा कोर्टात हजर केलं गेलेलं आहे. मोठ्या बंदोबस्तात त्यांना कोर्टात आणलं गेलंय आणि त्यावेळी आणताना आपण पाहिलं की भाजपच्या काही महिला पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होता. त्या अतिशय राग व्यक्त करतायत, संताप, रोष आहे त्यांचा आणि हा रोष त्यांनी या गाडीवरती टोमॅटो फेकून व्यक्त केलेला आहे. अगदी तुला फाशीच होईल, तुझ्या संपूर्ण कुटुंबाला फाशी होईल आणि वैष्णवीला न्याय मिळेल अशी संतप्त भावना यावेळी या भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केल्याचं आपण ऐकलंय. ही दृश्य आपण पाहतोय. कोर्टाच्या बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय, कारण कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याबद्दल पोलीस सतर्क झाल्याचं कळतंय. संपूर्ण राज्यभरातून या प्रकरणावरती सध्या राग व्यक्त होतोय आणि म्हणून ही सगळी जी सतर्कता आहे ती बाळगली जाते.